आकाशवाणी मुंबई. अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेच्या हिवाळी अधिवेशनातलं लोकसभेचं काम संस्थगित. मुख्य निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयुक्त नेमणूक विधेयक तसंच वृत्तपत्र आणि नियतकालिक नोंदणी विधेयकाला संसदेची मंजुरी. लवकरच पुणे छत्रपती संभाजीनगर द्रुतगती महामार्ग उभारण्याची केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची घोषणा. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताच्या संजू सॅमसनचं शतक. आणि मुंबईत वानखेडे स्टेडियमवर आज सुरू झालेल्या महिला कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव 219 धावांवर रोखला. दिवसअखेर भारताच्या 1 बाद 98 धावा. संसदेच्या हिवाळी अधिवेशनातलं लोकसभेचं कामकाज आज संस्थगित झालं. वेळापत्रकानुसार एक दिवस आधी काम स्थगित झालं. हिवाळी अधिवेशनाला 4 डिसेंबरपासून सुरुवात झाली होती आणि ते उद्यापर्यंत चालणार होतं. लोकसभेचं कामकाज स्थगित होण्याआधी सभागृहात 14 बैठकांमध्ये 18 महत्त्वाची विधेयके संमत केल्याचं अध्यक्ष ओम बिर्ला यांनी सांगितलं. या अधिवेशनात 12 नवीन विधेयके सभागृहात सादर झाली. लोकसभेचं कामकाज 72% यशस्वी झाल्याचंही बिर्ला यांनी सांगितलं. लोकसभेत आज मुख्य निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयुक्त नेमणूक विधेयक मंजूर झालं. प्रधानमंत्री, केंद्रीय मंत्री, लोकसभेतल्या विरोधी पक्ष नेत्यांच्या समितीनं शिफारस केल्यावर राष्ट्रपती निवडणूक आयुक्तांची नेमणूक करतील अशी तरतूद या विधेयकात आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार हे विधेयक आणल्याचं केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी सांगितलं. लोकसभेत आज वृत्तपत्र आणि नियतकालिक नोंदणी विधेयकही मंजूर झालं. या विधेयकामुळे वृत्तपत्र नोंदणी प्रक्रिया ऑनलाईन आणि सोपी होणार आहे. यामुळे अवघ्या 60 दिवसात वृत्तपत्राच्या शीर्षकाची नोंदणी होऊ शकेल, असं माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांनी सांगितलं. ही दोन्ही विधेयकं राज्यसभेत आधीच मंजूर झाली आहेत. लोकसभेत आज काँग्रेसच्या दीपक बैज, डी. के. सुरेश आणि मुकुल नाथ या तीन खासदारांना बेशिस्त वर्तनाबद्दल अधिवेशनाच्या उर्वरित काळासाठी निलंबित करण्यात आलं. राज्यसभेत आज इलेक्ट्रॉनिक आणि IT मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मांडलेलं दूरसंचार विधेयक 2023 मंजूर झालं. या विधेयकात दूरसंचार सेवा आणि नेटवर्क वाढवण्याचा विस्तार आणि कार्यवाही संबंधित कायद्यांमध्ये सुधारणा केली आहे. फौजदारी कायद्यांमध्ये बदल करणाऱ्या तीन विधेयकांवर राज्यसभेत आज चर्चा झाली. या चर्चेनंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उत्तर देताना सांगितलं की या विधेयकांमधील बदलांचा उद्देश हा फक्त लोकांना न्याय देण्याचा असून शिक्षा देण्यासाठी नसल्याचं सांगितलं.
ही तिन्ही विधेयकं काल लोकसभेत बहुमतानं मंजूर झाली होती. या विधेयकात फौजदारी कारवाई संहितेची जागा घेणाऱ्या भारतीय नागरिक सुरक्षा संहितेत 177 कलमात सुधारणा केली असून 14 कलमं काढून टाकली आहेत, तर 9 नवीन कलमं आहेत. IPC म्हणजे भारतीय दंड संहितेची जागा घेणाऱ्या भारतीय न्याय संहितेत 21 नवीन गुन्ह्यांचा समावेश केला असून 41 गुन्ह्यांसाठीच्या शिक्षेत वाढ केली आहे. इंडियन एव्हिडन्स ॲक्टची जागा घेणाऱ्या भारतीय साक्ष विधेयकात आता 167 ऐवजी 170 कलमं असतील. 24 कलमांच्या तरतुदीत सुधारणा केली आहे. पुणे अहमदनगर छत्रपती संभाजीनगर या मार्गावरची वाढती वाहतूक पाहता नवा पुणे छत्रपती संभाजीनगर द्रुतगती महामार्ग लवकरच निर्माण करण्यात येईल, अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज लोकसभेत दिली. बांधा चालवा हस्तांतरित करा BOT योजनेअंतर्गत हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. हा मार्ग पुणे वर्तुळाकार रस्त्याला जोडण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तळे चाकण शिंगणापूर मार्गासाठीचा आराखडाही तयार असून यासाठीचा प्रस्ताव केंद्राकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आला असल्याची माहिती गडकरी यांनी यावेळी दिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत.
बघता बघता 2023 हे वर्ष संपत आलं. आता उत्सुकता आहे नव्या वर्षाची. येणारं नवं वर्ष कसं जाईल, राजकारण, अर्थकारण, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात काय घडेल याचा कानोसा घेण्यासाठी थोडं मागं वळून या वर्षात काय काय घडलं ते पाहावं लागतं. म्हणूनच आकाशवाणी मुंबईचा प्रादेशिक वृत्त विभाग सादर करत आहे या वर्षभरातल्या घडामोडींचा आढावा घेणारा कार्यक्रम सरत्या वर्षाच्या पाऊलखुणा. ऐकायला विसरू नका 29 आणि 30 डिसेंबरला रात्री 8:15 वाजता सरत्या वर्षाच्या पाऊलखुणा.
भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या महिला क्रिकेट संघामध्ये मुंबईत वानखेडे स्टेडियमवर आज सुरू झालेल्या कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव 219 धावांवर संपला. भारतातर्फे पूजा वस्त्रकारनं 4 तर स्नेह राणानं 3 बळी घेतले. त्यामुळे ऑस्ट्रेलियाचा संघ 75व्या षटकातच गारद झाला. त्यानंतर भारतानं दमदार सुरुवात केली. आजचा खेळ थांबला तेव्हा भारताच्या 1 बाद 98 धावा झाल्या होत्या. शफाली वर्मानं 40 धावा केल्या, स्मृती मंधानानं 43 तर स्नेह राणा 4 धावांवर खेळत होती. विकसित भारत संकल्प यात्रा राज्याच्या विविध भागात फिरत असून तिला चांगला प्रतिसाद मिळत आहे. या यात्रेला भेट देणारे विविध ठिकाणचे लाभार्थी आपल्याला मिळालेल्या लाभाविषयी माहिती देत आहेत. वर्धा जिल्ह्यातल्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थी आशा सकपाळ यांनी सांगितलं.
2020मध्ये आम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळाला. आमची परिस्थिती अशी होती, पूर्ण भिंती अशी भुरभुरभुर खसायच्या आणि पाणी गळायचं. पाणी गळलं का भांडे लावायचे, घरामध्ये पाणी साचायचं, मग शेणामातीनं गरगटा करायचा. आता हे चांगलं झाल्यामुळे आम्हाला काही त्रास होत नाही.
विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रमाच्या सातारा जिल्ह्यातील सुरू असलेल्या अंमलबजावणीचा आढावा केंद्र शासनाच्या कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाच्या सहसचिव अनिता शहा अकेला यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. ही यात्रा 100% यशस्वी करावी असं आवाहन शहा अकेला यांनी यावेळी केलं. भारत आणि दक्षिण आफ्रिकेतल्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेतला तिसरा आणि अंतिम सामना आज दक्षिण आफ्रिकेत पार्ल इथं सुरू आहे. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या 49 षटकात 7 बाद 277 धावा झाल्या होत्या. संजू सॅमसननं शतक ठोकलं, त्याने 108 धावा केल्या, तर तिलक वर्मानं 52 धावा केल्या. जम्मू काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यातील थानामंडी भागात लष्करी सैनिकांच्या वाहनावर दहशतवाद्यांनी आज हल्ला केला. या हल्ल्यात 3 जवान शहीद झाले तर 3 जण जखमी झाले आहेत. दहशतवाद्यांना लष्कराच्या जवानांनी तत्काळ चोख प्रत्युत्तर दिल्याची माहिती संरक्षण विभागाच्या प्रवक्त्याने दिली. या भागात काल संध्याकाळपासून दहशतवाद विरोधात सैन्यानं मोहीम सुरू केली आहे. भारतीय निवडणूक आयोगानं राजकीय पक्षांना अपंग व्यक्तींच्या विरोधात राजकीय भाषणांमध्ये अपमानास्पद भाषा न वापरण्याच्या सूचना मार्गदर्शक तत्वांमधून जारी केल्या आहेत. राजकारणामध्ये प्रवेश योग्यता आणि सर्वसमावेशकतेच्या तत्वाला चालना देण्याकरिता आयोगानं अपंग व्यक्तींना पक्षांमध्ये सहभागी करण्याचा सल्ला दिला. तसंच अपंग व्यक्तींच्या तक्रार निवारणासाठी नोडल प्राधिकरण नियुक्त करण्याचे निर्देश दिले असून पक्ष आणि उमेदवारांना मार्गदर्शक तत्व पाळण्यास आयोगानं सांगितलं आहे. काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्या 22 नोव्हेंबर रोजी केलेल्या भाषणात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याबद्दल कारवाई करण्याचे निर्देश दिल्ली उच्च न्यायालयानं आज निवडणूक आयोगाला दिले. मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती मनमोहन आणि न्यायमूर्ती मिनी पुष्करणा यांच्या खंडपीठानं हे विधान योग्य नसल्याचं सांगत निवडणूक आयोगानं 23 नोव्हेंबरला राहुल गांधी यांना बजावलेल्या नोटिसीवर कायद्यानुसार 8 आठवड्यांच्या आत कारवाई करावी असं सांगितलं. जागतिक आरोग्य संघटनेनं कोरोना विषाणूच्या ओमिक्रॉन स्ट्रेनच्या JN.1 उपप्रकारावर लक्ष केंद्रित केलं आहे. याचा प्रसार वेगानं होत असला तरी सध्या धोका कमी आहे, कारण लसी संरक्षण देत आहेत असं जागतिक आरोग्य संघटनेनं म्हटलं आहे. JN.1 उपप्रकार चीन, ब्रिटन, भारत आणि अमेरिकेसह जगभरातील अनेक देशांमध्ये आढळून येत आहे. कर्नाटकात कोविड रुग्णांची संख्या वाढत असून गेल्या 3 दिवसात 3 रुग्णांचा मृत्यू झाला. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री सिद्धरमय्या यांनी आज बंगळुरू इथं उच्चस्तरीय समितीची बैठक घेऊन परिस्थितीचा आढावा घेतला. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
संसदेच्या हिवाळी अधिवेशनातलं लोकसभेचं कामकाज संस्थगित. मुख्य निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयुक्त नेमणूक विधेयक तसंच वृत्तपत्र आणि नियतकालिक नोंदणी विधेयकाला संसदेची मंजुरी. लवकरच पुणे छत्रपती संभाजीनगर द्रुतगती महामार्ग उभारण्याची केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची घोषणा. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताच्या संजू सॅमसनचं शतक. आणि मुंबईत वानखेडे स्टेडियमवर आज सुरू असलेल्या महिला कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव 219 धावांवर रोखला. दिवसअखेर भारताच्या 1 बाद 98 धावा. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.